नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आता लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याप्रमाणेच खूप जास्त पवित्र मानला गेलेला आहे, कारण या महिन्यामध्ये चंपाषष्ठी येते, त्याचबरोबर दत्त जयंती येते आणि त्यातल्या त्यात आपल्या मातलक्ष्मीचे मार्गशीर्षचे गुरुवारसुद्धा असतात. त्यामुळे हा संपूर्ण महिना पवित्र असतो आणि त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. कारण की आपण कितीही मग सेवा केली, कितीही व्रत केले तरी सुद्धा जर आपल्याकडनं काही चुका घडल्या तर त्या चुकांमुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागत असतात. आपण केलेल्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही, आपण केलेली सेवा ही कुठेतरी वाया जात असते. म्हणूनच आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, कोणत्या चुका आपल्याकडनं घडल्या नाही पाहिजेत, याचबद्दल तुमच्यासोबत आज माहिती शेअर करणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिना हा 2 तारखेपासून सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार हा 5 तारखेला आहे, दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबरला आहे, तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला आहे आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणजे यावर्षी 4च गुरुवार आहेत. तर हा संपूर्ण महिना आपल्याला मातालक्ष्मीची सेवा करायची असते. आपण आपल्या महाराजांची, दत्त महाराजांची पण सेवा करत असतो, त्याचबरोबर आपल्या कुलदैवत खंडोबा महाराज यांची पण आपण सेवा करत असतोच, पण त्याचबरोबर मातालक्ष्मीची आपल्याला सेवा करायची असते, कारण की हा महिनासुद्धा खूप जास्त पवित्र आहे. त्यामुळे आपण या विशिष्ट महिन्यामध्ये काही विशिष्ट अशा सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. त्यासाठीच आपल्याला या महिन्यामध्ये भरभरून अशा सेवा करायच्या असतात. सेवा कोणत्या करायच्या आहेत, काय करायच्या आहेत, त्याची तुम्हाला बरीचशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. अजूनही मी तुमच्यासोबत काही माहिती शेअर करणार आहे लवकरच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याकडनं काही चुका घडू नये आणि कोणत्या नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला मांसाहार करायचा नाही. जसं आपण श्रावण महिना पाळत असतो, श्रावण महिना संपूर्ण महिनाभर आपण पाळत असतो, तसंच मार्गशीर्ष महिन्यात सुद्धा तुम्हाला संपूर्ण महिनाभर तुम्हाला मांसाहार करायचा नाही. कारण की मग एकीकडे तुम्ही सेवा करणार, व्रत करणार आणि दुसरीकडे तुमच्या घरचं मांसाहार होत असेल तर तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळणार नाही, तुमची सेवा ती कुठेतरी वाया जाते. म्हणूनच लक्षात घ्या की हा संपूर्ण महिनाभर तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये किंवा आपल्या घरातसुद्धा कोणीतरी मांसाहार करून येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांच्या घरी ना हा महिना पाळत नाहीत आणि मग मांसाहार केला जातो. पण मग ज्या स्त्रिया हे व्रत करणार आहेत, हे व्रत कोणीही करू शकतात, स्त्रिया करू शकतात किंवा पुरुषही करू शकतात. मग ज्या घरातल्या स्त्रिया हे व्रत करणार आहेत ॲटलिस्ट त्यांनी तरी हा महिनाभर संपूर्ण महिनाभर पाळला पाहिजे. त्यांनी तरी मांसाहार चुकूनही करू नये, जेणेकरून त्यांना त्यांच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. जर घरातल्यांना मांसाहार करून द्यावा लागतो तर अशा वेळेस आपणही काही करू शकत नाही, कारण की काही ठिकाणी खरंच ऐकत नाहीत. मग अशा वेळेस तुम्ही त्यांना मांसाहार करून देऊ शकता.
परंतु तुम्हाला कमीत कमी गुरुवार तरी पाळायचा आहे. पण हा संपूर्ण महिनाभर तुम्हाला जर मांसाहार करणं टाळता आलं ना, अवश्य टाळण्याचा प्रयत्न करा, कारण की तुम्हाला तुमच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. आणि लक्षात घ्या, ज्या विशिष्ट दिनी आपण विशिष्ट सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळतं, पण केव्हा मिळतं? त्या नियमाचं जेव्हा आपल्याकडनं पालन होतं किंवा आपले कर्म चांगले असतात तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत असतं. आणि इकडे जर आपण कर्म वाईट ठेवले आणि आपण कितीही सेवा केली पण त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या, जर तुम्हाला मांसाहार टाळता आला तर अवश्य टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या घराची स्वच्छता. आता या संपूर्ण महिनाभर आपण मातालक्ष्मीची सेवा करणार आहोत. असं म्हटलं जातं की मातालक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते आणि मातालक्ष्मी त्याच घरामध्ये वास करते ज्या घरामध्ये स्वच्छता आहे. बघा, आता जी काही अमावस्या आहे 1 डिसेंबरला, त्या अमावस्येला तुम्ही तुमच्या घराची स्वच्छता करून घ्या. जे काही जाळं जळमट आहे ते तुम्ही काढून घ्या. आपलं संपूर्ण घर तुम्हाला स्वच्छ करायचं आहे, जेणेकरून मातालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि ते अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मार्गशीर्ष संपूर्ण महिनाभर चामड्याची वस्तू वापरायची नाही. तुम्हाला माहीत असेल की चामड्याच्या वस्तू या जनावरांच्या कातडीपासून बनवल्या जातात, त्यामुळे जर तुम्हाला टाळता आलं ना, चामड्याची वस्तू तुम्हाला वापरायची नाहीये, नाहीच नाही तर गुरुवारी तरी टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा अशी की आता बरेच जण गुरुवार व्रत करत नाही. आता गुरुवार व्रत करायलाच पाहिजे का असा पण काही जणांचा प्रश्न असतो. तर अशा वेळेस मी सांगेल की बघा, जरी तुम्ही गुरुवार व्रत तुम्हाला धरणं शक्य नसेल, आता तुम्हाला लहान बाळ असेल किंवा कोणत्याही कारणामुळे तुमची तब्येत ठीक नाही आहे किंवा कुठल्याही कारणामुळे तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागत असतील, तुम्ही व्रत करू शकत नाही, पण मात्र तुम्ही सेवा करू शकता. जरी तुम्हाला व्रत करणं शक्य नसेल पण तुम्ही जर अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने फक्त पूजा मांडणी करून त्यांची मातालक्ष्मीची सेवा जरी केली ना तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. बघा, फक्त आपले कर्म आपल्याला चांगले ठेवावे लागतात आणि त्याचबरोबर आपली सेवा ही मनापासून पूर्ण श्रद्धेने असली पाहिजे. जरी तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण तुम्ही सेवा मात्र मनापासून पूर्ण श्रद्धेने करा. त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा. नाहीतर काय होतं, एकीकडे आपण सेवा करतो पण आपले कर्म जर वाईट असतील, आपण जर कोणाला शिव्याशाप देत असू, कोणाचा अपमान करत असू, तर त्या घरामध्ये मातालक्ष्मी कधीही वास करत नाही किंवा तुम्हाला तुमच्या सेवेचं कधीही फळ मिळणार. तुम्ही कितीही सेवा केली, कितीही व्रत केले, कितीही उपवास केले तरी पण तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळणार नाही, जर तुम्ही कोणाचा अपमान करत असाल, कोणाला शिवीगाळ करत असाल त्यावेळेस. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला जर व्रत करता येत नसेल, तुम्हाला उपवास धरणं शक्य होत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करा, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या सेवेचं संपूर्ण फळ मिळतं. पण ज्यांना शक्य आहे व्रत करणं, ज्यांना शक्य आहे उपवास करणं, त्यांनी अवश्य करण्याचा प्रयत्न करा. कारण की उपवास धरून आपण जेव्हा सेवा करतो कोणती विशिष्ट अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, तेव्हासुद्धा आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळत असतं. खरंच तुम्हाला जर शक्य असेल उपवास करणं तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी आपल्याला कुठल्याही प्रकारचं तिखट खायचं नसतं. आपल्याला फक्त दूध, फळे किंवा राजगिरा, राजगिराचा शिरा असे जे काही गोड पदार्थ आहेत ते आपण खाऊ शकतो. बऱ्याच ठिकाणी भगर खातात, खिचडी खातात, पण शक्यतो मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी फक्त आपल्याला फलाहार घ्यायचा असतो, म्हणजे जसं की दूध, फळे वगैरे आपण खाऊ शकतो.
आता बघा, तुम्हाला जर मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा मांडणी ही जर सकाळी करता आली तर अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यामागचं कारण सांगते. जेव्हा आपण पूजा मांडणी सकाळीच करून ठेवतो, माता लक्ष्मीची जी आपण पूजा मांडणी करणार आहोत गुरुवारची, ती जर आपण सकाळीच करून ठेवली ना, त्याच्या ज्या काही सात्विक लहरी आहेत त्या आपल्याला संपूर्ण दिवसभर मिळतात. आणि जेव्हा आपण कुठलीही पूजा बघतो तर ही जी काही पूजा मांडणी तुम्ही करणार आहात त्या पूजा मांडणीकडे बघून तुम्हाला सुद्धा खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळीच पूजा मांडणी करण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला कुठे बाहेर कामाला जावं लागत असेल, जॉबला जावं लागत असेल, अशा वेळेस तुमच्याकडनं शक्य होत नाही सकाळी पूजा मांडणी करणं, तर त्यावेळेस तुम्ही संध्याकाळी जरी प्रदोष काळामध्ये तुम्ही ही पूजा मांडणी केली तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि ती जी काही पोथी आहे मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची, ती पोथी मात्र तुम्ही कधीही वाचू शकता. जरी तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली पण तुम्हाला जर पोथी वाचायला जमलं नाही तर तुम्ही ती पोथी संध्याकाळीसुद्धा 7-8 वाजतासुद्धा वाचू शकता, काहीच हरकत नाही. त्यामुळे बघा, फक्त आपल्याकडनं मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा घडली पाहिजे, बाकी देवाला आपल्याकडनं काही नको असतं. आपली फक्त भक्ती किती खरी आहे हेच त्यांना बघायचं असतं. आपण किती त्यांच्यावर विश्वास ठेवतो, किती मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करतो, हे सगळं जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास करत असते. बघा, बऱ्याच जणांना सवय असते घरात सुद्धा चप्पल वापरण्याची, आणि आता तर थंडी आहे, आपली फरशी थंडी असते, त्यामुळे आपण घरात सुद्धा चप्पल वापरत असतो. पण किमान हा मार्गशीर्ष महिना तरी तुम्हाला घरामध्ये चप्पल वापरायची नाही आहे, कारण की आपण एकीकडे सेवा करतो, एकीकडे आपण पूजा मांडणी केलेली असते आणि दुसरीकडे आपण घरामध्ये चप्पल घालून फिरतो, हे कुठेतरी बरं दिसत नाही. मग अशा वेळेस तुम्ही सॉक्स पायामध्ये वापरू शकता. जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार किंवा देवपूजा करणार किंवा कोणतीही तुम्ही सेवा करणार त्यावेळेस तुम्हाला सॉक्ससुद्धा काढून ठेवायचे असतात, लक्षात घ्या. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ती म्हणजे आपल्या घरातलं वातावरण आपल्याला शांत ठेवायचं आहे, कारण की ज्या घरामध्ये शांती असते त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कटकटी होणार नाहीत, कुठल्याही प्रकारची भांडणे होणार नाहीत, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि खास करून आपल्या घरातल्या स्त्रीचा कधीही अपमान होणार नाही किंवा तिला आपल्याकडनं अपमानास्पद बोलल्या जाणार नाही, याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. कारण की ज्या घरामध्ये स्त्रीचा अपमान होतो त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही येत नाही, तिथे ती कधीही वास करत नाही. मग तुमच्या घरातली स्त्री ही तुमची आई असो, बहीण असो, पत्नी असो किंवा मुलगी असो, आणि ज्या घरामधली स्त्री ही खळखळून हसत असते फक्त त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते, त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. पण जर तुम्ही तुमच्या पत्नीचा किंवा आईचा, बहिणीचा, मुलीचा अपमान करत असाल, तिला अपमानास्पद बोलत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही माता लक्ष्मी अखंड वास करत नाही, लक्षात घ्या. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे जी तुम्हाला पाळायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भांडणे होणार नाहीत, कटकटी होणार नाहीत, याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपल्या घरातलं वातावरण हे शांत ठेवायचं आहे, प्रसन्न ठेवायचं, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि ती अखंड आपल्या घरामध्ये नांदेल.
त्याचबरोबर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना तुम्हाला चिमूटभर हळद त्यात टाकायची आहे आणि मग त्या पाण्याने तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा उंबरठा किंवा मुख्य दरवाजा रोज तुम्हाला स्वच्छ करायचा आहे आणि दर गुरुवारी तुम्हाला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, लक्षात घ्या. हळदीचं लेपन हे लक्ष्मीप्राप्तीसाठी सुद्धा खूप प्रभावी आहे आणि त्यातल्या त्यात आपल्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा त्याने संपूर्णपणे बाहेर जाते आणि सकारात्मक लहरी, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित होत असते. म्हणून दर गुरुवारी तरी तुम्हाला हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्यावर करायचं आहे. आपल्याकडनं संपूर्ण महिनाभर होणार नाही, कोणालाही शक्य होणार नाही. जर तुम्हाला शक्य असेल संपूर्ण महिनाभर हळदीचं लेपन उंबरठ्यावर करणं तर तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे त्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, दोन साईडने दोन रेषा द्यायच्या. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा पण तुम्हाला स्वच्छ पुसून त्यावर पण तुम्हाला शुभ आणि लाभ काढायचा आहे, मध्येच तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. तर या ज्या काही सेवा आहे, सूर्याला अर्घ्य देणं, मुख्य दरवाजा आणि उंबरठा स्वच्छ करणं, तुम्हाला रोज या सेवा करायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला सेवा करायची आहे आणि अजून आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो ही माहिती तुमच्यासोबत लवकरच मी शेअर करेल. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये श्रीसूक्ताचा पाठ रोज किमान एकदा आपल्या घरामध्ये श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला पठण करायचं आहे किमान एकदा तरी. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली तुम्ही यूट्यूबवर लावून देऊ शकता किंवा तुम्हाला जर पठण करणं शक्य असेल तुम्ही पठणसुद्धा करू शकता. विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पठण करू शकता किमान एकदा तरी आपल्या घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज न चुकता. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला त्या सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तुम्ही यूट्यूबवर लावून द्या, तुम्ही त्या सेवा श्रवण जरी केल्या तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही नियम पाळायचे आहेत, काही चुका आपल्याकडनं घडल्या नाही पाहिजे त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.